नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. बधिरमूक विद्यालय बार्शी येथे कुमारी प्रिशा अभिजित डीडवळ हिचा तिसरा वाढदिवस साजरा. इंडियन रेड क्रॉस सोसायटी बधिरमूक विद्यालय येथे कुमारी प्रिशा अभिजित डीडवळ हिचा तिसरा वाढदिवस साजरा करण्यात आला. आज विद्यालयात अभिजित डीडवळ यांनी आपल्या मुलीचा वाढदिवस कर्णबधिर मुलांसोबत साजरा केला. यावेळी तिच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त तिचे वडील अभिजित डीडवळ, आई श्रद्धा डीडवळ, आजोबा तानाजी डीडवळ, आजी सुनीता डीडवळ, काका राजेश डीडवळ, काकी स्वप्नाली डीडवळ, काका सतीश डीडवळ, काकी रोहिणी डीडवळ, काका अक्षय डीडवळ, मामा दत्तात्रय शिंदे, आजोबा रवींद्र आरगडे, मामा सौरभ आरगडे, मामा विजय चव्हाण, मामी स्नेहल चव्हाण, आजी सुशीला चव्हाण, मामा आकाश चव्हाण, काका भगवान जगदाळे, काकी नम्रता जगदाळे, आजी सुवर्णा आरगडे, वहिनी हिंदवी चव्हाण, काकी प्रियंका डोके इत्यादी पाहुणे उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत विद्यार्थ्यांच्या हस्ते बुके देऊन करण्यात आले. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा केला व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. विद्यालयातील बुटे सरांनी काढलेले प्रिशाचे स्केच छायाचित्र मुळे सरांनी तिला भेट म्हणून दिले. तसेच या कार्यक्रमानिमित्त डीडवळ परिवारातर्फे सर्व विद्यार्थ्यांना व मित्रपरिवारांना स्वादिष्ट भोजनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमावेळी प्रिशाचे मामा दत्तात्रय शिंदे यांनी डीडवळ परिवाराने कर्णबधीर विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा केला त्याबद्दल त्यांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मुळे उपस्थित होते. शाळेची माहिती व प्रास्ताविक सपना डोंगरवार यांनी केली. या कार्यक्रमानिमित्त शाळेतील शिक्षक सुहासिनी क्षीरसागर, अश्विनी जगताप, सुनील पवार, सुधाकर अंधारे, राहुल धस इत्यादी उपस्थित होते व शिक्षकेतर कर्मचारी मंगल दीक्षित, अश्विनी लष्कर, सतीश गायकवाड इत्यादी चे सहकार्य लाभले. पाहुण्यांचे आभार सुषमा जाधव यांनी मानले. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात प्रिशा अभिजित डीडवळ हिचा तिसरा वाढदिवस संपन्न झाला.
शाळेबाहेर हे हो, आणि ते पण वेळात वेळ काढून तुम्हाला बोलायला, तुम्हाला भेटायला इथपर्यंत आलेले, त्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी त्यांचे.
Thank you. Thank you. छान सगळे सांगतात आभार. आणि पुढे पुढे तुम्हाला जेव्हा काम पडेल, पुण्याला गेल्यानंतर जेव्हा काही काम पडेल, तुम्हाला काही माहीत नसेल, तेव्हा त्याबद्दलची माहिती ते तुम्हाला देणार. आणि त्यांच्या पण कंपनीमध्ये कुठलं काम तुमच्या योग्य चाललेलं आहे.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो की तुम्ही आमच्या गोडफुलच्या वाढदिवसाला सर्वजण उपस्थित होता. तुम्ही सर्वांनी छान प्रकारे ते सेलिब्रेशन केलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. तसंच इथं तुमच्या मोरे स्टाफ, तसंच तुम्ही जे सूत्रसंचालन केलं आणि तुमचं जे सर्व स्टाफ होता, यावरून खूप जाणवलं आम्हाला की तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र अतिशय चांगलं मनमोकळे फ्रेंडली वातावरण ठेवून त्यांना म्हणजे जे धडण करता हे खरंच कौतुकास्पद आहे. याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आमच्या परिवाराच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करत आहे.